नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. इथे दोन लिटर पाणी घेतलं आहे, ते छान उकळून घेऊयात. नंतर एक वाटी जुना तांदूळ हा छान स्वच्छ धुवून घेऊयात दोन वेळेस. उकळत्या पाण्यामध्ये एक चमचा तेल आणि एक चमचा मीठ घातलं. आता हे धुतलेले तांदूळ यामध्ये घेऊयात. याचा मोकळा छान भात शिजवून घेऊयात. हे शिजवत शिजवत असताना गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची, त्यामुळे हा तांदूळ छान मोकळा शिजून तयार होतो. आता हे शिजलेला अर्धवट शिजलेला तांदूळ चाळे चाळणीमध्ये काढून घेऊया. मस्त पातेल्याला लागलेलं सुद्धा सगळं चाळणीमध्ये घ्यायचं. याप्रमाणे भात शिजवला की अगदी अतिशय मोकळा भात तयार होतो. या मोकळ्या भाताचं तुम्ही पुलाव, जिरा राईस, बिर्याणी असं करू शकता. मी इथं पनीर पुलाव करतोय, त्यासाठी इथं दोन कांदे चिरून घेते. भाज्या सगळ्या चिरून घेऊयात. या प्रकारे कांदा चिरून घ्यायचा. तुम्ही इथं लांब, चौकोन कुठल्याही आकाराच्या फोडी तयार करून घेऊ शकता. चार ते पाच हिरव्या मिरच्या, या तिखट हिरव्या मिरच्या आहेत. तुम्ही कमी तिखटाच्याही मिरच्या वापरू शकता. या प्रकारे ह्या कट करून घेऊयात. फ्लावर हा पन्नास ग्रॅम फ्लावर आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हा छान निवडून धुवून घेऊयात. असं बारीक घेतलं म्हणजे पुलावमध्ये खूप छान लागतं फ्लावर.
या प्रकारे फ्लावर निवडून घेऊयात. फ्लावरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे एक टोमॅटो घेतला आहे, तोही कट करून घेते. या प्रकारे अशा सगळ्या भाज्या निवडून घ्यायच्या. आता चार ते पाच चमचे तेल या एका पॅनमध्ये घेतले. सोया पनीर आहे, हे तळून घेते. शंभर ग्रॅम पनीर घेतले. हे छान बदामी कलरला येईपर्यंत तळायचं गॅसच्या मीडियम हीटवर, म्हणजे छान तळून तयार होतं. तळत असताना सारखं हलवायचं. एक ते दोन मिनटं लागतात त्याच्यामुळं हे तळून घ्यायला. हे असंच बदामी कलरलाच तळायचं, याच्यापेक्षा जास्त नाही तळायचं. सोया पनीर आहे त्यामुळे कमी तळतीये. आता याच तेलामध्ये आपण पुलावची फोडणी घालूयात. कट करून घेतलेला कांदा, कट केलेल्या हिरव्या मिरच्या छान बदामी कलरला येईपर्यंत तळून घेऊया. हे फ्राय करत असताना सतत हलवाय हलवत राहायचं, म्हणजे कलर छान येतो. यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट ही सुद्धा छान फ्राय करून घेऊयात. मस्त असं सगळं बदामी कलरला आल्यावर पुलावची चव छान लागते. आता फ्लावर फ्लावरसुद्धा छान एक ते दोन मिनटापर्यंत फ्राय करायचा, म्हणजे छान मऊ शिजला जातो तेलामध्येच. अर्धी वाटी वटाणे, फ्रेश वटाणे झाकण ठेवून छान शिजू देऊयात. एक दोन मिनटानंतर ते काढून टोमॅटो टाकले, कट केलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ, हे छान मिक्स करून घ्यायचं. बादशाह मसाला वापरते इथं, एक चमचा बादशाह मसाला. मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे एक चमचा घेतलं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तळलेलं पनीर हे छान पुन्हा तेलात मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चव अप्रतिम लागते, मसालाही लागतो सगळ्या भाज्यांना. आता शिजवून घेतलेला भात हा घेऊयात पॅनमध्ये. हा एकसारखा करून यावर झाकण ठेवूयात. पाच मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात. एकदम लो हीट ठेवायची गॅसची. पाच मिनिटानंतर झाकण काढून हे मिक्स करून घ्यायचं. सगळं मसाले सगळीकडे लागले पाहिजे या पद्धतीने मिक्स करायचे. ता हलक्या हाताने मिक्स करायचे जेणेकरून तांदूळ सबंध राहील असं. वाफ काढली म्हणजे राहिलेला तांदूळसुद्धा आपला शिजून तयार राहतो. तयार आहे आपला पनीर पुलाव. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.